महत्त्वाच्या घडामोडी आपण या बुलेटिनमध्ये जाणून घेणार आहोत. खरं तर लोकसभेची निवडणूक ही आता संपलेली आहे, विधानसभेच्या निवडणुकांच्या दृष्टीने तयारी सुरू झालेली आहे. मात्र मध्ये विधान परिषद निवडणुकांची सुद्धा रणधुमाळी सुरू आहे आणि म्हणूनच या विधान परिषद निवडणुकांमध्ये सुद्धा नेमकं काय काय घडतं आहे हे सुद्धा आपल्याला समजून घ्यायचं आहे. त्याचसोबत लोकसभा निवडणुकांमध्ये कोणी कशी मदत केली, कोण सोबत होतं त्याचा फटका बसला, कोण सोबत नव्हतं म्हणून त्याचा फटका बसला, याही सगळ्या गोष्टींवर अजून सुद्धा खल सुरू आहे आणि त्याच्यावरून सुद्धा रोज नवनवीन आरोप प्रत्यारोप सुरू आहेत आणि ते सुद्धा एकमेकांच्या विरोधात नाही, म्हणजे जे ॲक्च्युअल एकमेकांच्या विरोधात लढतायत त्यांच्या विरोधात नसून जे स्वतःचेच साथीदार आहेत त्यांच्यावरच आरोप प्रत्यारोप हे सुरू असलेले आपल्याला पाहायला मिळतात. काही प्रमाणात महाविकास आघाडीत आणि सध्याच्या घडीला तर मोठ्या प्रमाणात महायुतीत गोंधळाची परिस्थिती पाहायला मिळते, कारण दररोज नवनवीन नेता पुढे येतोय आणि वेगवेगळ्या स्वरूपाचे आरोप हे स्वतःच्या मित्रपक्षांवर करतोय. असं नाहीये की फक्त शिंदेची शिवसेना आणि ajit pawar यांच्या राष्ट्रवादीमध्ये आहेत, तर भाजपवर सुद्धा काही प्रमाणात आरोप केले जात आहेत दोन्ही मित्रपक्षांकडनं आणि भाजप सुद्धा त्याला उत्तर देते. त्यामुळे महायुतीमध्ये सुद्धा ही गोंधळाची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. पण त्याचसोबत vidhan parishad nivadnuk सुद्धा दोन खरं तर विधान परिषदेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. एक आहे शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघातल्या ज्या मुंबई, कोकण आणि नाशिकमधल्या आहेत आणि दुसरी निवडणूक जी आहे विधान परिषदेची ती जुलैमध्ये महिन्यामध्ये होणार आहे, ती आमदारांमार्फत निवडून येणाऱ्या विधान परिषदेच्या आमदारांची असणार आहे. त्या निवडणुकीला जरी अजून वेळ असला तरी ही निवडणूक मात्र आता अगदी तोंडावर आलेली आहे. 26 जूनला ही निवडणूक पार पडणार आहे आणि त्याच दृष्टीने नवनवीन आरोप व्हायला सुरुवात झालेली आहे आणि त्यामुळेच आपली आजची पहिली बातमी असणार आहे ती विधान परिषद निवडणुकांसंदर्भातली, कारण की विधान परिषद निवडणुकांमध्ये uddhav thackeray यांच्या शिवसेनेला परिणामी त्यांचे उमेदवार असलेल्या anil parab यांना मोठा फटका बसू शकतो का, याचं कारण ठरू शकतं ते म्हणजे की आज anil parab यांच्याकडनं करण्यात आलेले आरोप. विधान परिषदेची ही जी निवडणूक आहे, जसं मी मगाशी उल्लेख केला, 26 जूनला होणारी ती पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघांची आहे. त्याच्यामध्ये मुंबईचा विचार करायचा झाला तर मुंबई दोन्ही निवडणुका आहेत शिक्षक आणि पदवीधर मतदारसंघाच्या, पण त्याच्यामध्ये हा जो पदवीधर मतदारसंघ आहे हा शिवसेना ठाकरे गटासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की 1988 पासून हा मतदारसंघ शिवसेनेकडेच राहिलेला आहे आणि म्हणून आता ज्या वेळेला शिवसेनेच्या फुटीनंतर ही निवडणूक लागते आहे त्यावेळेला हा मुंबईचा पदवीधर मतदारसंघ नेमका कोण घेणार याच्याकडे लक्ष लागून राहिलेलं होतं. खरं तर ज्या पद्धतीने इकडे anil parab आहेत त्याच पद्धतीने समोरून दीपक सावंत असतील अशी चर्चा होती, ते इच्छुक सुद्धा होते, मतदार नोंदणीसाठी ते प्रयत्नशील होते, मात्र तिकडनं भाजपने kiran shelar यांना उमेदवारी दिलेली आहे. आता anil parab विरुद्ध kiran shelar या सामन्यामध्ये मात्र मतदार यादीतच कुठेतरी घोळ असल्याचा आरोप हा शिवसेना ठाकरे गटाकडनं होतोय. त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी ज्या ज्या मतदारांची नोंदणी केलेली आहे त्यांची नावं ही मतदार यादीमध्ये आता नाही आहेत. जी शिवसेनेची नावं आहेत ती कुठेतरी डावलली जात आहेत आणि जे भाजपचे मतदार आहेत त्यांची मात्र नावं याच्यामध्ये पाहायला मिळतात, असा एक गंभीर आरोप जो आहे तो anil parab यांनी आज केलेला आहे. या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती आपण घेऊया. आपले प्रतिनिधी मुस्तफा शेख हे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. मुस्तफा, नेमकं ठाकरे गटाचं याच्यामध्ये म्हणणं काय आहे? साधारणतः त्यांनी काही आकडा सांगितलेला आहे का की किंवा काही माहिती याबद्दल सविस्तर दिलेली आहे का की ते कधीपासनं मतदार नोंदणीसाठी प्रयत्न करत होते, कुठल्या मतदारांची नावं आहेत पण कुठल्यांची नाही आहेत, किती जणांची नावं त्यांना मिसिंग असलेली पाहायला मिळतात आणि या संदर्भात त्यांनी पुढे काही ऍक्शन घेतलेली आहे का?
बरोबर अनुजा, मुंबई पदवीधरसाठी आपण म्हणू शकतो की एक लिस्ट जी आहे इलेक्टोरल लिस्ट ते डिसेंबरमध्ये आली होती आणि 2-3 दिवस आपण म्हणू शकतो की ते ही जी सेकंड लिस्ट आलेली आहे त्या लिस्टमध्ये नेमकं 45,000 जे नाव आहे, नावाची यादी ही जी लिस्ट आहे ते आपण म्हणू शकतो की आता 2-3 दिवस झाले ती लिस्ट आलेली आहे आणि त्यात असं आपल्याला समजून येत आहे की प्रत्येक पक्ष जो निवडणूक लढणार आहे, जसं तर शिवसेनाकडे हा पदवीधर मुंबई कॉन्स्टिट्युएन्सी जी आहे ते 5 टर्म शिवसेनेने ही जिंकलेली आहे, तर त्यांचे एक वोटर्सची यादी आहे जी त्यांना माहित आहे की त्यांना वोट करणार आहे. तसंच आता bjpची तशी यादी आहे आणि ही लिस्ट जी आहे ते वाढवण्यात येते, म्हणजे जे पदवीधर आहेत याच्यात ऍड करण्यात येते आणि ही दोन्ही जे पक्ष आहेत जे निवडणूक लढतात ते आपण म्हणू शकतो की हे जे नाव आहे ते ऍड करतात आणि कुठे ना कुठे हा वोटर एनरोलमेंट आपण म्हणू शकतो की खूप मोठा आपण म्हणू शकतो की जी स्केलवर पॉलिटिकल पार्टीजकडून होत आहे. कारण नॉर्मली पदवीधर चुनाव जरी आपण जरी पदवीधर असले तर हे ग्रॅज्युएट कॉन्स्टिट्युएन्सी अशी निवडणूक असते आणि यासाठी असं रजिस्ट्रेशन करावं लागतो हे लोकांना माहीत नसतात. तर हे पॉलिटिकल पार्टीज आपण म्हणू शकतो त्यांचे त्यांचे वोटरसाठी हे करतात. तर कुठे ना कुठे असं दिसून येत आहे की शिवसेना युबीटीनी या पदवीधर चुनाव निवडणुकीसाठी ही एनरोलमेंट जे आहे ते एनरोलमेंट केली होती, त्यांनी रजिस्टर केले होते वोटर्सला आणि आता जेव्हा 2-3 दिवस गेलेले आहेत ही जी नवीन लिस्ट आली आहे त्या नवीन लिस्टमध्ये जे जे वोटर्स त्यांनी ऍड केले होते त्या वोटर्सचे त्यांना नाव जे आहे ते सापडलेले नाही आहेत. त्यांनी अनिल परबांनी असाही आरोप केलेला आहे की जे जे वोटर्स bjp कडून किंवा जे बाकीचे विरोधी पक्ष आहेत त्यांच्याकडून रजिस्टर करण्यात आले होते त्या सगळ्या वोटर्सचे नाव जे आहेत ते नाव त्या इलेक्टोरल लिस्टमध्ये आहे. तर कुठे ना कुठे अनिल परबचं म्हणणं आहे की एक मोठा डिसएडव्हान्टेज आम्हाला असणार आहे, फ्री अँड फेअर इलेक्शन हे नाही आहे, कारण कुठे ना कुठे जे स्टेट निवडणूक आयोग आहे त्यांनी प्रेशरमध्ये, पॉलिटिकल पार्टीजच्या प्रेशरमध्ये हे पूर्ण आपण म्हणू शकतो इलेक्टोरल लिस्टमध्ये जे त्यांचे नाव होते ते ऍड केले नाहीत. एकूण असं दिसून येत आहेत की पॉलिटिकल वर्कर्स जे आहेत ते हे सगळे फॉर्म्स आणि डॉक्युमेंट्स घेऊन जातात आणि त्यातून असं समोरच्यांना ज्यांनी जे रजिस्ट्रेशन करून घेतात त्यांना हे कळू शकतायत की कोणत्या बाजूचा हा फॉर्म आहे, कोणत्या बाजूचा हा वोटर आहे आणि नंतर आपण म्हणू शकतो की हा प्रोसेसमध्ये कुठे ना कुठे हे फॉल्ट जे आहे ते दिसून येतात. अनिल परबांचे असं म्हणणं आहे की त्यांची स्वतःची जी मुलगी आहे त्याचंही वोटर रजिस्ट्रेशन हा पदवीधर निवडणुकीसाठी झालेला नाहीये. तर कुठे ना कुठे आपण म्हणू शकतो की त्यांना म्हणजे हे कळून येतं की जे व्हॅलिड डॉक्युमेंट्स आहेत ते व्हॅलिड डॉक्युमेंट्स असतानाही वोटर्सचे रजिस्ट्रेशन झालेलं नाही आणि त्यांचा असा आरोप आहे की 10 ते 12 हजार त्यांचे जे वोटर्स आहेत त्यांची या लिस्टमध्ये नाव नाही आहे. त्यांनी जे डॉक्युमेंट भरलेले आहेत त्याची जे स्लिप आहे तो स्लिप त्यांच्याकडे आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की स्लिप दिलं म्हणजे हे जे डॉक्युमेंट्स आहेत ते व्हॅलिड होते म्हणून ते ऍक्सेप्ट केलेलं आहे, नेमके इलेक्ट्रल लिस्टमध्ये टाकलेलं नाही. आणि जर इलेक्ट्रल लिस्टमध्ये हे नाव तुम्ही वगळतायत त्याला एक आपण म्हणू शकतो की रिझन द्यावं लागतात. पण आता कारण निवडणुका 4 ते 5 दिवसात होणार आहे, तर हे रिझन आणि त्यानंतर त्याच्यावर करेक्शन हे करण्याचीही वेळ शिवसेना UBT कडे नाही आहे. पण जेव्हा Anil Parab यांना असं विचारण्यात आलं की जर तुमचा इतका मोठा वोटर लॉस झालाय तर तुम्ही ही निवडणूक जिंकू शकणार नाही का, तर त्यांचं असं म्हणणं होतं की ही निवडणूक आम्हीच जिंकणार आहोत, 5 टर्म आम्ही ही निवडणूक जिंकलेली आहे, पण कुठे ना कुठे एक लेवल प्लेइंग फील्ड नव्हती म्हणून ही जी आपण म्हणू शकतो की डिटेल्स आहेत ते त्यांनी पब्लिक समोर आणलेली आहे. आणि ॲडिशनल जे चीफ इलेक्शन ऑफिसर आहेत मंत्रालयामध्ये त्यांच्याशी भेट करून घेतलेली आहे आणि त्यांनी सांगितलं आहे की हे जे निवडणुकीचे इलेक्टोरल रोल आहे त्याची सुधारणा व्हायला पाहिजे. अनुजा.
हे उल्लेख फार महत्त्वाचे आहेत. तुम्ही जसं आता सांगितलं, या संदर्भात ठाकरे गटाने काय काय म्हटलेलं आहे ते सुद्धा ठेवायचं आहे की त्यांचं म्हणणं आहे की आमचे शिवसैनिक हे 5 ते 10 फॉर्म पाठवत होते, कारण त्यांनी तशी परवानगी ही दिली होती, ती नावं त्यांनी रद्द केलेली आहेत. आता याशिवाय वांद्र्याला राहणाऱ्या मतदारांचं नाव हे मुलुंडला आलेलं आहे, हे ठरवून टाकलेलं आहे की यंत्रणेतील चूक आहे, याबाबत तपास व्हायला हवा असं सुद्धा याच्यामध्ये शिवसेना ठाकरे गटाकडनं म्हणण्यात आलेलं आहे. 40,000चा रोल आलेला आहे, त्यामध्ये आमच्या पक्षाची नावं ही ठरवून बाद केलेली आहेत असं चित्र दिसतंय असं ठाकरे गट म्हणतोय. आमच्याकडे खूप स्लिप्स आहेत ज्यामध्ये आमचा फॉर्म तुमच्याकडे गेल्याची पोचपावती सुद्धा मिळालेली आहे, ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलेलं आहे तर त्याचा स्वीकार होत नाहीये. माझ्या स्वतःच्या मुलीचा सुद्धा फॉर्म हा रिजेक्ट करण्यात आलेला आहे, म्हणजे एक प्रकारे फेटाळण्यात आलेला आहे किंवा डावलण्यात आलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे. माझ्या घरातील असे अनेकांचे फॉर्म सुद्धा रिजेक्ट झालेले आहेत, अपलोड झालेले आहेत, त्याची पोचपावती आलेली आहे, पण कुठलंच कारण न देता मोठ्या प्रमाणात आमच्या पक्षाने नोंदवलेली नावं ही कट करण्यात आलेली आहेत, भाजपनं नोंदवलेली मात्र सर्व नावं आलेली आहेत असा सुद्धा आक्षेप जो आहे तो याच्यामध्ये घेण्यात आलेला आहे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडनं. तर मुस्तफा, तुम्ही जसं सांगितलेलं आहे की या संदर्भामध्ये शिवसेना ठाकरे गटाने धाव घेतलेली आहे, तक्रार केलेली आहे, पण काय काय पॉसिबिलिटीज आहेत, म्हणजे किती दिवसात या संदर्भात त्यांना काही रिस्पॉन्स मिळू शकणार आहे का, किंवा Anil Parab यांनी या संदर्भात काही माहिती दिलेली आहे का की त्यांनी जर तक्रार केलेली असेल तर त्याच्यावर नेमकं पुढे काय होऊ शकणार आहे? आणि त्याचसोबत यावर आरोप हा इनवे भाजपवर सुद्धा करण्यात आलेला आहे, कारण त्यांचं असं म्हणणं आहे की भाजपच्या मतदारांची नावं बरोबर नोंदवण्यात आलेली आहेत, मात्र जी शिवसेनेची आहेत ती कट करण्यात आलेली आहेत. तर याबद्दल आणखीन काही डिटेल्स मिळू शकलेले आहेत का? सोबतच भाजपचं याच्यावर काही वर्जन आलेलं आहे का?
बरोबर आहे अनुजा, याचे दोन भाग आहे. एक राजनीतिक जे टीका टिप्पणी होत राहणार आहे त्यात bjp असं कदाचित म्हणू शकते की हे शिवसेना युबीटीचं रडता गाणं आहे आणि त्यांना कळलंय की ते हारतात म्हणून हे सगळे आरोप केले जात आहेत. दुसरा, निवडणूक आयोगाकडनं उद्यापर्यंत जे आहे ते रिस्पॉन्स अपेक्षित आहेत की नेमकं काय झालंय, त्यांचा एंडला <clears throat> कुठे ना कुठे व्हेरिफिकेशन किंवा एक ह्युमन एरर आहे का? कारण निवडणूक आयोग असं म्हणतायत की जे काही व्हॅलिड डॉक्युमेंट, जे इलेक्टोरल लिस्ट असतील ते आम्ही पुढच्या वेळेस अपडेट करू, पण तोपर्यंत जे लॉस आहे ते लॉस यांना झालेला असेल असं दिसून येतात. कुठे कुठे आता त्यांचं असं म्हणणं होतं सुरुवातीला अनिल परबांचं की जे नंतरची सप्लिमेंटरी लिस्ट, इलेक्टोरल लिस्ट आली आहे ते ऍक्च्युली एक महिना अगोदर यायला पाहिजे होती. कारण जर जशी आता त्रुटी ह्या पूर्ण इलेक्टोरल लिस्टमध्ये दिसून आलेली आहे तसं काही टेक्निकल प्रॉब्लेम असल्याने वेळ असायला पाहिजे माणसाकडे हे करेक्ट करून घेण्याचे. तर आता एकदम आधी निवडणुकीच्या एकदमच एक आठवडा आधी ही लिस्ट आल्यानंतर, सप्लिमेंटरी लिस्ट आल्यानंतर ज्यांचे नाव नाही आहे ते निवारासाठी इलेक्शन कमिशनकडे जरी गेले, पण हे प्रोसेस आपण म्हणू शकतो की पूर्ण होईपर्यंत ही जी निवडणूक आहे ते निवडणूक होणार आहेत अशा दिसून येते. तर कुठे ना कुठे आता जे फॅक्ट्स त्यांनी सांगितले त्यातून असं दिसून येते की वेळ खूप कमी आहे, याचा करेक्शन होणं हे आपण म्हणू शकतो की कुठे ना कुठे कठीण दिसत आहेत. पण तरीही शिवसेना युबीटीने हे आपण म्हणू शकतो की जे बाब आहेत ते पब्लिक डोमेनमध्ये ठेवलेले आहेत की त्यांचे जे नाव होते ते सप्लिमेंटरी लिस्टमध्ये नाही आहेत, व्हॅलिड डॉक्युमेंट्स आहेत, त्यांच्याकडे स्लिप्स आहेत. आणि त्यांनी 2-3 मुद्दे असेही उपस्थित केले की एका घरात राहणारे दोन जे वोटर्स आहेत सेम ऍड्रेसवर त्यांचे जे वोटिंग कॉन्स्टिट्युएन्सी आहेत ते एकाला वोटिंग पोलिंग बूथ वेस्टर्न सबबमध्ये मिळालं, वेस्टर्न एरियामध्ये मिळालं, तर दुसऱ्याला समजा वेस्ट विलेपार्ले पश्चिमला एकाला वोट मिळाला तर विलेपार्ले ईस्टला सेम घरात सेम ऍड्रेसवर राहणाऱ्या लोकांना असेही आपण म्हणू शकतो की आलेले. त्यांनी दुसरा पॉईंट असा उपस्थित केला की जे आमचे वोटर्स आहेत त्यांना इलेक्टोरल ड्युटी लावण्यात आलेली आहे, म्हणजे त्यांना वोट करता येणार नाही कारण पोस्टल बॅलेट वोटिंगची जी सुविधा आहे या निवडणुकीत नाही आहे. आणि तिसरा असा मुद्दा होता की जे काही खूप कठीण असे 2-3 पोलिंग स्टेशन आहेत जे पावसात लोकांना तिथे जायला जमणार नाही, तशा पोलिंग स्टेशनमध्ये हा वोटिंग ठेवले. तसेच 3 ते 4 मुद्दे अनिल परबांनी आज जे आहे अनुजा उपस्थित केले होते.
नक्कीच ही महत्त्वाची माहिती होती आत्ताच्या घडीची आणि ही आपल्या प्रेक्षकांना दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद मुस्तफा. तर साधारण पुढच्या 6 दिवसांमध्येच हे मतदान होणार आहे आणि जसं मुस्तफा सांगत होते की आता ते करेक्शन जर करायचं असेल तरी सुद्धा त्याच्यासाठी कितपत वेळ असणार आहे हा सुद्धा एक प्रश्नार्थीच मुद्दा झालेला आहे. आणि त्याच्यामुळे आता ही शिवसेना ठाकरे गटासाठी धोक्याची घंटा ठरू शकते का, कारण की त्यांचा असा दावा आहे की जवळपास 10 ते 12 हजार मतदारांची नावं ही मतदार यादीमध्ये समाविष्टच नाहीयेत, इन्क्लुडिंग त्यांच्या स्वतःच्या घरातली सुद्धा जी मतदारांची नोंदणी झालेली होती ती सुद्धा रिजेक्ट करण्यात आलेली आहेत, नाकारण्यात आलेली आहे. त्यामुळे त्यांना असं वाटतं की त्यांच्या हक्काची मतं सुद्धा ही मतदार यादीमध्ये पाहायला मिळत नाहीयेत. खूप आधीपासून नोंदणी सुरू होती, मात्र आता ऐन निवडणुकाच्या वेळेला ह्या मतदार यादीमधनं जी शिवसेनेचे मतदार आहेत त्यांची नावं ही कट करण्यात आलेली आहेत आणि भाजपच्या मात्र सर्व मतदारांची यादी मध्ये नावं जी आहेत ती पाहायला मिळत आहेत. त्यामुळेच ही निवडणूक जसं मी सुरुवातीला म्हटलं अत्यंत प्रतिष्ठेची आहे, भाजपला सुद्धा महत्त्वाची आहे, कारण की मुंबईमध्ये लोकसभा निवडणुकांमध्ये त्यांना पराभवाचा सामना करावा लागलेला आहे. एक पियुष गोयल यांची ती उत्तर मुंबईची हक्काची जागा सोडली तर उर्वरित मात्र मतदारसंघांमध्ये भाजपसाठी निराशाजनक कामगिरी राहिलेली आहे. त्यामुळे ते कुठेतरी रिकव्हर करण्यासाठी शिवसेना ठाकरे गटाचा राजकीय दृष्ट्या बदला घेण्यासाठी ही विधान परिषदेची निवडणूक महत्त्वाची होती. जसं मी सुरुवातीला सांगितलं की हा मुंबई पदवीधर आहे जिकडनं शिवसेनेचे 1988 पासून आमदार राहिलेले आहेत आणि तिकडची जागा ही भाजपला आपल्याकडे खेचून घेणं हे राजकीय दृष्ट्या महत्त्वाचं होतं आणि त्याच या महत्त्वाच्या प्रतिष्ठेच्या निवडणुकीमध्ये मात्र शिवसेना ठाकरे गटाच्या मतदारांच्या जी नावं आहेत ती यादीमध्ये नसणं हे त्यांच्यासाठी नक्कीच डोकेदुखी ठरू शकतं. 26 जूनला या संदर्भातलं मतदान होणार आहे त्यावेळेला आणि त्याच्या पुढे निकाल लागेल त्यावेळेला आपल्याला यातलं समजू शकणार आहे. मात्र Anil Parab यांची जी ऑलरेडी विधान परिषदेतली एक्झिस्टिंग टर्म आहे, जो सुरू असलेला कार्यकाळ आहे तो सुद्धा 16 जुलैला संपतोय. त्यामुळे या विधान परिषद निवडणुकीत ते पराभूत झाले आणि येणाऱ्या विधान परिषद निवडणुकांमध्ये जी पुढची 12 जुलैला जी होणार आहे विधान परिषदेची दुसरी निवडणूक त्याच्यात सुद्धा जर त्यांना उभे ते राहिले तरी सुद्धा फार मतांची बेगमी करावी लागणार आहे, कारण की विधानसभेमध्ये मार्फत जे आमदार आहेत त्यांच्या मार्फत ही विधान परिषदेची निवडणूक होणार आहे 12 जुलैची. त्याच्यासाठीचा कोटा आहे 23 आमदारांचा, मात्र शिवसेना ठाकरे गटाकडे स्वतःचे 23 आमदार नाहीत सध्याच्या घडीला, त्यांच्याकडे केवळ 15 आहेत. त्यामुळे उर्वरित सुद्धा मतांची बेगमी ही त्यांना तिकडे करावी लागणार आहे. तेही जर होऊ शकलं नाही तर Anil Parab यांना विधान परिषदेवर राहता येणार नाही. त्यामुळे ही सध्याच्या घडीला एक टफ सिच्युएशन शिवसेना ठाकरे गटासाठी झालेली आहे. याबद्दल पुढचे अपडेट्स येतील, भाजपची यावर प्रतिक्रिया येईल ती सुद्धा अर्थातच समोर ठेवू. इलेक्शन कमिशन याच्यामध्ये काय करतं हे सुद्धा आम्ही अर्थात तुमच्यासमोर ठेवू. तुर्तास वळूया आपल्या दुसऱ्या बातमीकडे. जी दुसरी बातमी असणार आहे ती महायुतीतल्या गोंधळाच्या परिस्थिती जी आहे. एकीकडे या दोन नेत्यांनी केलेली वक्तव्य असतील आणि दुसरीकडे जर आपण हा व्हिडिओ सगळ्यात पहिले पाहिला तर मुख्यमंत्री eknath shinde इथे संबोधित करतायत. हा किल्ले रायगडावर होणारा आजचा शिवराज्याभिषेकाचा 351वा वर्षारंभ सोहळा होता आणि त्यावेळेला eknath shinde इथे संबोधित करत होते. त्यांच्या बाजूला तुम्हाला सध्या या फ्रेममध्ये दिसणार नाही, मात्र त्यांच्या बाजूला आहेत ajit pawar उपमुख्यमंत्री आणि त्याच eknath shinde यांनी आज ज्या वेळेला किल्ले रायगडावरून संबोधित करताना हे सांगितलेलं आहे की सरकार म्हणून मी तुमची सगळी कामं करायला कटिबद्ध आहे, पण माझ्यासोबत ajit pawar सुद्धा आहेत आणि त्यांनी त्यांचा हात पकडून इकडे दाखवलेला आहे की ajit pawar हे सुद्धा माझ्यासोबत आहेत. हे तुम्हाला दिसत असतील की eknath shinde यांनी अजित पवारांचा हात पकडला. ajit pawar हे खरं तर खाली बघत होते, अचानक त्यांनी eknath शिंदेने त्यांचा हात पकडल्यानंतर मग मात्र ते समोर बघितले आणि त्यांनी एक स्मितहास्य दिलं. पण ही दृश्य का महत्वाची आहेत हे समजून घेणं गरजेचं आहे, कारण की काल वर्धापन दिनाच्या शिवसेनेच्या सोहळ्यामध्ये ramdas kadam यांनी म्हटलेलं होतं की ajit pawar हे थोडे उशिरानं आले असते तर कदाचित चाललं असतं आणि मधल्या काळामध्ये सुद्धा एक प्रकारे खापर जे आहे किंवा आपण म्हणू शकतो जो महायुतीचा लोकसभा निवडणुकांमध्ये जो पराभव झाला त्याचा थोडाफार प्रमाणात ब्लेम गेम जो आहे तो सुरू झालेला आहे महायुतीमध्ये आणि त्याचं खापर हे थोड्याफार प्रमाणात का होईना पण ajit pawar यांच्या राष्ट्रवादीवर फोडलं जात आहे. काल मंचावरनं ज्या पद्धतीने ramdas kadam बोललेले आहेत, त्यांचे इतर प्रवक्ते बोलतायत, समोरून सुद्धा दादांच्या राष्ट्रवादीकडनं ही वक्तव्य येत आहेत. याच्यामधनंच सगळं महायुतीमध्ये आलबेल नाहीये का असे सगळे हे प्रश्न उपस्थित होत आहेत आणि त्याच वेळेला ही दृश्य महत्वाची ठरतात. पण ramdas kadam यांनी ज्या पद्धतीने आज काल वक्तव्य केलेलं होतं की ajit pawar हे उशिरानं आले असते तर बरं झालं असतं, याचाच अर्थ लोकसभा निवडणुकांमध्ये ते नसते सोबत तर कदाचित फायदा होऊ शकला असता महायुतीला. पण याच्यावरून अमोल मिटकरी जे दादांच्या राष्ट्रवादीचे आहेत त्यांनी मात्र यांना प्रत्युत्तर दिलेलं आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही होतो म्हणून तुमची थोड्याफार प्रमाणात तरी लाज राहिली. अर्थात त्यांनी शब्द काही वेगळे वापरलेले आहेत जे इथे उच्चारण कदाचित योग्य ठरणार नाही, पण त्यांचं म्हणण्याचा आशय असा होता की आमच्यामुळे तुमची थोड्याफार प्रमाणात लाज राखलेली आहे. यावर ramdas kadam यांचं सुद्धा असं म्हणणं आहे की तुमचे जे एकमेव खासदार निवडून आलेले आहेत रायगडमधनं ते कोणाच्या जीवावर निवडून आले किंवा ते कोणाच्या जोरावर निवडून आले, याचा अर्थ त्यांचं असं म्हणणं आहे की रायगडमध्ये जे तीन खरं तर शिवसेना शिंदेची जी आहे त्यांचे आमदार आहेत, अर्थात त्यातले सर्व आमदार हे रायगड लोकसभेमध्ये लागत नाहीत, काही मावळमध्ये सुद्धा लागतात, पण जे शिवसेनेच्या आमदारांनी तिथे जी केलेली कामं आहेत त्यांनी जी मदत दिली त्याच्या जोरावर सुनील तटकरे निवडून आलेले आहेत, त्यामुळे आम्ही एक प्रकारे तुमची लाज राखलेली आहे अशा पद्धतीने सुद्धा दावे प्रतिदावे सुरू झालेले आहेत. आता याच्यामध्ये अनेक ठिकाणी विरोधाभास सुद्धा पाहायला मिळतोय महायुतीमध्ये, कारण की गजानन कीर्तीकर जे अमोल कीर्तीकर यांचे वडील आहेत पण ते आहेत शिंदेसोबत, अमोल कीर्तीकर आहेत ठाकरेंसोबत. रवींद्र वायकर अमोल कीर्तीकर अशी लढत झालेली होती मुंबईतल्या उत्तर पश्चिम लोकसभा मतदारसंघामध्ये, ज्याच्यामध्ये अवघ्या 48 मतांनी, जे देशातलं सगळ्यात कमी मताधिक्य आहे, या 48 मतांनी रवींद्र वायकर हे विजयी जरी झालेले असले तरी त्या ठिकाणी फेरफार झाल्याचा आरोप जो आहे तो शिवसेना ठाकरे गटाकडनं करण्यात आलेला आहे. पण काही तिथले जे इतर अपक्ष उमेदवार होते त्यांच्याकडनं तशी पोलिसांकडे तक्रार सुद्धा करण्यात आलेली आहे. त्याचं सुद्धा सगळं इन्व्हेस्टिगेशन सुरू असताना तिथल्या ज्या रिटर्निंग ऑफिसर होत्या वंदना सूर्यवंशी यांच्या भोवतीच प्रश्नचिन्ह जे आहे ते गजानन कीर्तीकर यांनी उपस्थित केलेलं आहे. म्हणजे गजानन कीर्तीकर हे आहेत शिंदेसोबत, शिंदेचे निवडून आलेले खासदार आहेत तिथे रवींद्र वायकर ज्यांच्या विरोधामध्ये ठाकरे गट तक्रार करतोय किंवा विरोधात बोलतोय, पण इथे गजानन कीर्तीकर मात्र एक प्रकारे अमोल कीर्तीकर यांची बाजू लावून धरतायत. गजानन कीर्तीकर यांचं असं म्हणणं आहे की मीच अमोलला सल्ला दिलेला आहे की कोर्टामध्ये जा या विरोधामध्ये, त्यामुळे हे एक प्रकारे स्वतःच्याच पक्षाच्या विरोधात उचललेलं पाऊल आहे, कारण की रवींद्र वायकर यांच्या विरोधात एक प्रकारे अमोल कीर्तीकर यांना कोर्टात जाण्याचा सल्ला हा गजानन कीर्तीकर यांच्याकडनं देण्यात आलेला आहे. एवढंच बोलून ते थांबलेले नाहीये, तर त्यांचं असं सुद्धा म्हणणं आहे की वंदना सूर्यवंशी यांची त्या पदावरच झालेली नियुक्ती ही आक्षेपार्ह आहे, कारण त्यांच्यावर अनेक भ्रष्टाचाराचे आरोप आहेत. साधारणतः हीच भाषा संजय राऊत सुद्धा वापरत होते, त्यामुळे हा एक प्रचंड मोठ्या प्रमाणात विरोधाभास इथे पाहायला मिळतोय. दुसरा आणखीन एक विरोधाभास आहे महायुतीतला, तो म्हणजे की एकीकडे सत्ताधारी पक्षाचे नेते इन्क्लुडिंग गिरीश महाजन असतील, eknath shinde असतील, एकनाथ शिंदेंनी तर कालच्या वर्धापन दिनाच्या सोहळ्यात झालेल्या भाषणामध्ये म्हटलेलं होतं ज्या पद्धतीने रवींद्र वायकर यांच्या खासदार म्हणून ते जे निवडून आलेले आहेत ते निकालावरच ठाकरे गटाने आक्षेप घेतलेला आहे. त्यावर रवींद्र वायकर असतील, eknath shinde असतील, हे असं म्हणत होते की तुमचे ज्या ठिकाणी खासदार निवडून आले त्या ठिकाणी कुठेही ईव्हीएम मध्ये प्रॉब्लेम नाही, मात्र ज्या ठिकाणी तुमचे पराभूत झाले त्या ठिकाणी मात्र बरोबर ईव्हीएम मध्ये प्रॉब्लेम असतो. जर ईव्हीएम मध्येच प्रॉब्लेम असता तर यामिनी जाधव, राहुल शेवाळे हेही निवडून आले असते, हे एकीकडे eknath shinde म्हणत असताना दुसरीकडे भाजपचे सुजय विखे हे मात्र आरोप करतायत की ईव्हीएम मध्ये काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि तिकडे फेर तपासणी करणं गरजेचं आहे आणि त्यांनी त्या आशयाची याचिका जी आहे ती निवडणूक आयोगाला दिलेली आहे. त्यामुळे परस्पर विरोधी गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. एकाचं म्हणणं आहे की ईव्हीएम योग्य आहे, तुमचे उमेदवार पराभूत झाले म्हणून तुम्ही त्याचं खापर ईव्हीएम वर फोडताय, तर तेच दुसरीकडे सुजय विखे आहेत जे निलेश लंकेंच्या विरोधात निवडणूक लढून पराभूत झाले, त्यांनी मात्र त्याच ईव्हीएमच्या विरोधामध्ये म्हणजे त्यांचं असं म्हणणं आहे की पडताळणी करण्यात यावी आणि त्याच्यासाठी त्यांनी याचिका जी आहे ती निवडणूक आयोगात केलेली आहे. 40 मतदान केंद्रांवर एक प्रकारे घोळ आहे आणि त्या ठिकाणी ही पडताळणी करण्यात यावी, पुन्हा एकदा तपासणी करण्यात यावी, ही मागणी सुजय विखे यांची आहे. महाराष्ट्रातून अशा पद्धतीने करणारी याचिका करणारे सुजय विखे हे एकमेव आहेत, मात्र ते भाजपचे आहेत. हा सुद्धा एक विरोधाभास आपल्याला त्याच्यामध्ये पाहायला मिळतो की जेव्हा भाजपचे नेते आरोप वेगळे करतायत, गिरीश महाजन यांचं सुद्धा असं म्हणणं होतं की पराभव असेल तर तो स्वीकारावा, त्याचं खापर ईव्हीएमवर फोडता कामा नये, पण तेच भाजपचे नेते मात्र त्याच विरोधातली कृती करताना पाहायला मिळतात. त्यामुळे विरोधाभास खूप पाहायला मिळतोय. दुसरीकडे एक महत्त्वाचा विरोधाभास आहे तो म्हणजे की आजच पटण्यातलं जे हायकोर्ट आहे, म्हणजे बिहारचं जे बेसिकली हायकोर्ट आहे, बिहारमध्ये जे 75% आरक्षण देण्यात आलेलं होतं, जो जातीनिहाय सर्वेक्षण तिकडे करण्यात आलेलं होतं आणि त्या आधारावर आरक्षणाची मर्यादा ही वाढवण्यात आलेली होती, ते सगळं रद्द करून टाकलेलं आहे पाटण्यामध्ये हायकोर्टाने आणि 50% वर जाता कामा नये हे जे सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं आहे तेच पुन्हा एकदा सांगण्यात आलेलं आहे. याच्यावरूनच महाराष्ट्रामध्ये सुद्धा जे आत्ता फेब्रुवारी महिन्यामध्ये नव्यानं मराठा आरक्षण देण्यात आलेलं आहे त्याच्यावर सुद्धा स्वाभाविकपणे प्रश्नचिन्ह उपस्थित होतं की ते तरी मग आता कोर्टामध्ये टिकणार तरी कसं. यावर चंद्रशेखर बावनकुळे म्हणतायत की 50% वर तर आरक्षण जाताच कामा नये, तेच अपेक्षित आहे. मग एकीकडे चंद्रशेखर बावनकुळे जे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आहेत भाजपचे ते म्हणतात की 50% वर आरक्षण जाऊ नये, पण दुसरीकडे तोच भाजप सत्ताधारी पक्ष आहे आणि त्या महाराष्ट्र सरकारने मात्र 50% वर जाऊन हे 10% मराठा आरक्षण दिलेलं आहे, ज्याच्यामुळे महाराष्ट्रातली आरक्षणाची मर्यादा ही 50% वर गेलेली आहे, जवळपास 72% गेलेली आहे. कारण की इकॉनॉमिकली आर्थिकदृष्ट्या वीकर सेक्शन जो आहे, मागासवर्ग जो आहे, त्यांच्यासाठी सुद्धा 10% आरक्षण आहे. सो हे सगळे विरोधाभास जे आहेत हे महायुतीमध्ये पाहायला मिळतात आणि म्हणूनच महायुतीत एक खूप मोठी संभ्रमावस्था पाहायला मिळते. आता रोज नवनवीन स्टेटमेंट्स येत आहेत. एकीकडे ramdas kadam यांनी ही भाषा बोलल्यानंतर की ajit pawar सोबत आले, ते थोडे लेट यायला हवे होते किंवा आमच्या उमेदवारांची नावं ही भाजपने फार उशिरा जाहीर केली, त्यांची जशी 2 महिने आधी आली तशीच आमची सुद्धा आधी यायला हवी होती, तर मग आमचे सुद्धा उमेदवार जिंकले असते, हेमंत पाटील हे खासदार होऊ शकले असते, भावना गवळी या खासदार होऊ शकल्या असत्या, गोडसे खासदार होऊ शकले असते ते म्हणालेले आहेत. पण त्यावर मात्र भाजपचे प्रवीण दरेकर यांनी असं उत्तर दिलेलं आहे की तुम्ही सुद्धा किती लीड मिळवून दिलेला आहे, तुम्ही ज्या मतदारसंघात येता म्हणजे खेड असेल त्या पट्ट्यांमधला असेल किंवा योगेश कदम ज्या मतदारसंघात येतात त्या पट्ट्यातनं तुम्ही किती लीड देऊ शकलेला आहात हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. सो अशा पद्धतीने आरोप प्रत्यारोप हे आता महायुतीमध्ये सुरू झालेले आहेत, जे प्रचंड मोठी डोकेदुखी ही devendra fadnavis, eknath shinde यांच्यासाठी होणार आहे. या सगळ्यातनं ते कसा मार्ग काढतात हे सुद्धा अर्थात आपल्याला बघायला हवं. तर साधारणतः याच आरोपांच्या भोवती आज दिवसभरामध्ये महाराष्ट्रातले या सगळ्या राजकीय घडामोडी सुरू होत्या. या आरोपांच्या पार्श्वभूमीवर काही मुलाखती सुद्धा मुंबई तकच्या युट्यूब चॅनलवर झालेल्या आहेत, ज्या तुम्ही पाहू शकता. त्याचसोबत यातल्या प्रत्येक मुद्द्यावर सविस्तर विश्लेषण हे सुद्धा झालेलं आहे. मुंबई तकच्या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह सेक्शनमध्ये गेलात तर तुम्हाला त्या संदर्भातली विश्लेषणात्मक सुद्धा माहिती जी आहे ती जाणून घेता येणार आहे. आणि यासोबतच या सगळ्या घडामोडींसंदर्भातले सविस्तर वृत्त तुम्हाला वाचायचे असेल तर mumbaitak.in आमची वेबसाईट आहे, त्यालाही भेट देऊ शकता. दिवसभरातल्या अशाच सगळ्या महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी बघत रहा मुंबई तक.